राजकीयदृष्ट्या प्रतिष्ठेची समजल्या जाणारी शिर्डी साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीच्या निवडणुकीत महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील पुरस्कृत पॅनलचा दारुण पराभव पत्करावा लागलाय. या निवडणुकीत कामगार नेते विठ्ठल पवार यांच्या परिवर्तन पॅनलने सतरापैकी सतरा जागांवर परिवर्तन पॅनलने निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित करत जल्लोष साजरा केलाय. हा विजय सत्ताधारी विखे गटाला मोठा धक्का मानला जातोय. या विजयानंतर भाजपाचे विवेक कोल्हे यांनी चुकीच्या लोकांना राजाश्रय देणाऱ्यांना हा धडा असून श्री गणेश साखर कारखान्याच्या निवडणुकीत अठरा झिरो एक असा झाला आणि आता क्रेडिट सोसायटीच्या निवडणुकीत सतरा झिरो असा करून सहकाराचे राजकारण मोडून काढू पाहणाऱ्यांचा विजय असल्याची टीका विखेंचं नाव न घेता विवेक कोल्हे यांनी केली आहे.
या ठिकाणी विठ्ठलराव पवारांनी जो विडा उचलला त्याला सगळ्याच पक्षाच्या लोकांनी सहकार्य केलेलं आहे, कारण की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सह सहन करणारा जास्त त्या ठिकाणी कारणीभूत असतो किंवा तो जबाबदार असतो आणि म्हणून ह्या अन्याय ज्यांच्यावर होत होता त्यांनी उठवलेला आवाज आहे. आणि निश्चितपणाने यांनी जे चुकीच्या लोकांना राजाश्रय देत होते यांच्यासाठी हा एक मोठा धडा आहे. त्यांनी याच्यातून धडा घ्यावं की इथून पुढं असं दबावाचं आणि दहशतीचं राजकारण किमान या राहत्या तालुक्यात आणि शिर्डी परिसरात चालणार नाही, याचाच मेसेज देणारी ही निवडणूक होती. याच्या आधी श्री गणेश सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली, तिथं अठरा एक झाला, एक सीट सोसायटी गटातून आलं होतं, परंतु क्रेडिट सोसायटीमध्ये सतरा झिरो करून सरळ मेसेज दिलेला आहे. कदाचित अठरा एक झाल्यावर कदाचित अठरा एक झाल्यावर निरोप व्यवस्थित गेला नाही का काय, म्हणून या मंडळींनी सतरा झिरो करून स्पष्ट पद्धतीने त्या ठिकाणी निरोप दिलेला आहे. सहकारी संस्था आहे, इथं राजकीय जोडे इथं राजकीय जोडे नाही. शिर्डी संस्थांची सहकारी सोसायटी आहे, सहकाराचं राजकारण आहे. या सहकाराचं राजकारण मोडून काढू पाहणाऱ्यांच्या विरोधातला हा विजय आहे.
कामगारांच्या विविध समस्यांसंदर्भात दिलेला लढा आणि प्रामाणिकपणे कामगारांसाठी केलेल्या कामांमुळे शिर्डी साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीच्या निवडणुकीत सभासदांनी आमच्यावर विश्वास ठेवून जबाबदारी दिल्याची प्रतिक्रिया विजय पॅनलचे कामगार नेते विठ्ठल पवार यांनी दिली आहे.
या सर्वांच्या आणि कामगारांच्या सहकार्यामुळं आज ही कामगारांची लढाई म्हणजे कामगारांच्या व्यथेसंदर्भात आम्ही केलेला संघर्ष या संघर्षाची पावती म्हणून आज कामगारांनी ही आज जबाबदारी आमच्यावर टाकलेली आहे, ती भविष्यात आम्हाला ही एक अग्रगण्य देशातील दोन नंबरच्या देवस्थानची संस्था असल्यामुळं आणि आम्ही वारकरी संप्रदायातली माणसं आहेत, तर यापुढे भविष्यात आम्हाला काम करावं लागेल. नाही, कसं आहे की यापूर्वी मी राजकीय पक्षात कामं केलेली आहे, परंतु मध्यंतरीच्या काळानंतर हे सगळं तुम्हाला ज्ञात आहे की मी कामगार हाच माझा एक पक्ष, की कामगारांच्या व्यथा भयंकर आहेत, अनेक समस्या आहेत की आमच्या पाचशे अठ्ठ्याण्णव कामगार असतील आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे साई संस्थांचा आकृतीबंध आर आर फायनल नाही, सरकारमधील अधिकारी आम्हाला फार संस्थांना सहकार्य करत नाही. आमच्या कामगार संघटना ह्या सोसायटी केडरबेस संघटना होत्या आणि त्या सोसायटीची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सगळं काही खटाटोप या संस्थानात चालत होता. तर या सगळ्याचा उद्रेक या निवडणुकीत झालाय की अन्यायग्रस्त पीडित सर्वच वंचित जे कामगार आहेत की त्यांना न्यायाची अपेक्षा आहे. ही निवडणूक झाल्यानंतर आता जबाबदारी वाढली, कामगारांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आणि ह्या परिवर्तनाबरोबरच आता आम्हाला सर्वांना बरोबर घेऊन कामगारांच्या हितासाठी, त्यांच्या हक्कासाठी सरकार असेल, सरकारातील विरोधी ही काही मंडळी असतील, या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी असतील, सर्वांनाच बरोबर घेऊन ही संस्था मोठी आहे, ती चालवायची आहे, या उद्देशानं मला सर्वांनाच बरोबर घेऊन हे काम करायचं आहे आणि इथल्या कामगारांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करायचा.
SNEWS MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरता प्रतिनिधी प्रदीप पाटील, शिर्डी, अहमदनगर.